कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर तालुक्यातील कोतवाल गणासाठी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत चार वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आरक्षण जाहीर झालं असून हा गण सर्वसाधारण वर्गासाठी खुला ठेवण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आला असून इच्छुकांची नावे चर्चेत येऊ लागली आहेत. कोतवाल गणातील राजकारणात सध्या सर्वाधिक चर्चा असलेलं नाव म्हणजे भोगाव ग्रामपंचायतचे सध्याचे माजी सरपंच आणि सरपंच संघटनेचे अध्यक्ष राकेश उत्तेकर यांचं. त्यांनी गेल्या दहा वर्षात ग्रामपंचायतीवर आपली सत्ता कायम राखली असून स्थानिक पातळीवर सक्रिय भूमिका बजावली आहे. सामाजिक कार्यातही त्यांचा पुढाकार दिसून येतोय. विधानसभेला देखील सर्वाधिक लीड उत्तेकर यांच्या कोंढवी भागातून देण्यात आली. राकेश उत्तेकर हे सुशिक्षित असून राजकारणाचा चांगला अनुभव त्यांना आहे. त्यांनी आपली निष्ठा शिवसेना पक्षाकडे जाहीर केली असून पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. या निवडणुकीत शिवसेनेतून इच्छुकांची संख्या वाढली असून सतीश शिंदे हे देखील सामाजिक कार्यात अग्रस्थानी असल्यामुळे ते चर्चेत आहेत. त्याचबरोबर विकास नलावडे, दगडू कदम तसेच अविनाश शिंदे यांनी देखील आपल्या इच्छुकतेची नोंद शिवसेना पक्षाकडे दिली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर शिवसेना कोणाला उमेदवारी देते आणि कोतवाल गणातील जनतेचे प्रतिनिधित्व करण्याची संधी कोणाच्या पदरात जाते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.